हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आता तुम्हाला आवाज येत असेल, आयुताचे बाबा असे बॉक्स फेकत आहेत, कारण का खूप माल आलेला आहे, ते लावत आहेत. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा.
कटर दे कटर.
काय पाहिजे?
कटर आहे बॉक्स कटर.
कुत्रा आले.
एक घेतलं दहा रुपये, दहा रुपये संध्याकाळी देतो एक.
हं?
दहा रुपये संध्याकाळी.
हं.
अरे बाबा, दहा रुपये संध्याकाळी.
<laughs>
या वाघाला
ही वाघ वाघ आलेला आहे आमचा.
आणि वाघ जात आहे.
जा त्याच्यासोबत, जातो का? तर ते बारका तिकडचं कसं भुंकायले. चला, तुम्ही जातात का जेवण करून येतात का? हा कसला आला, कसला गुळ आहे काळा? तो आधीचा छान आहे हो, ही का नाही जरा
ही काळ्या गुळ आणि ही पण काळ्या गुळ.
कसा बघतोय टोम्या बघ आमचा.
आगाव आहे, आगाव कार्ट,
कसं कार्ट आहे.
आगाव कार्ट. आणि कसली भाषा आहे.
आयुताला आणखी दातच येईना गेलेत. बघू आयुता दात येलेत का?
विनोद गेले.
त्या डॉक्टरची भेट घ्या एकदा.
हा दात येईना गेलेत.
त्यांनी म्हणले येतात.
एवढे बॉक्स लावलेत आयुताच्या बाबांनी.
नाण्याची बैल नाण्याच्या भाडे करू लागलो.
आता हे दूध आहे, मी फ्रीजमध्ये लावून घेते. आयुताचे बाबा गेले जेवायला. सकाळीच येते दूध, पण थोड्या वेळ त्यांनी बाहेर ठेवते, नंतर फ्रीजमध्ये ठेवून देतात आम्ही, कारण का सकाळी सकाळी दुधाला कस्टमर थोडं जास्त असतं ना, त्यांना पटपट फ्रीज न उघडता इथून घेऊन जाते त्यांनी. आणि आज आयुत आहे व्हिडिओ करायला
मैं मोबाईल देख रही थी. मी मोबाईल बघायला ते तेवढा टाइम मला व्हिडिओ कर. एवढं दूध आहे. आणि ही जी दोन पॅकेट असतात ते आम्ही फक्त घरी नेण्यासाठी वापर करतो, करा आमचं पण दूध संपलेलं आहे, कस्टमर आलेलं आहे.
ना.
पत्रा ना.
हं.
आता हे सगळा पसरा, ती बॉक्स वगैरे. तर या माल आलेला आहे. ही रात्रीच माल घेतलेला आहे मी, पण रात्री काही लावणं होत नाही, कारण का संध्याकाळचं कस्टमर जास्त असते, त्यामुळं का नाही कस्टमरच करावं लागतं आणि दुपारच्या वेळेस माल लावावं लागतं. तर का नाही हे रात्री आलेला माल आहे, तर मी एका जागेला खाली लावून ठेवते, म्हणजे व्यवस्थित नंतर जसं लागतं ना तसं वरती त्यांनी काढून ठेवते.
म्हणजे ते आधी आलेलं सगळं खाली ठेवतात का?
नवीन आलेलं थोडंसं का नाही जे आधीचा स्टॉक असतो तो संपल्यानंतर हे नवीन स्टॉक काढतो आम्ही.
हम्म.
तर हे काउंटर रिकामं करायला, कारण आईताच्या बाबांनी सगळं काउंटरवरच ठेवलं होतं, त्यामुळे सगळं काउंटर वगैरे रिकामं करून ठेवते. शॉर्पनर पण कसले भारी आले.
शॉर्पनर नाही तो इरेजर आहे.
इरेजर आहे का?
हा इरेजर आहे. स्पिनर सारखं पण जास्त स्पिनर सारखं फिरत नाही, थोडं फिरतंय.
स्पिनर सारखं?
हा
स्पिनरच मग फिरतंय ना.
फिरतंय पण
आमच्या आमच्या वेळेस असलं काही नव्हतं, गोल गोल एक इरेजर असायचं, चौकोनी झालं बस. आता काय काय निघाले मुलांचं बघा, वेगवेगळं वेगवेगळं.
खूप काही निघाले ते इरेजर. ते स्पिनर इरेजर आहेत.
हम्म.
आता नवीन नवीन यायले दुकानात. ती बघा पतंग सहित आलेत, मांजे सहित.
पतंग कुठे
पतंग तिथंच आहेत ना तिथं.
बघू दाखव. संक्रांतीमुळे आईताच्या बाबांनी आधीच पतंग आणलेत,
ही पतंग सहित आणलेत. आधी फक्त दोरे देत होते असे पांढरे पांढरे, आता माझे सहित आणलेत. ती बघा मांजे
पतंग, आणि त्याला ती रोल रोल चिटकवायचा असा रोल आहे.
पतंग, ते मांजा म्हणतात त्याला, मांजा म्हणजे.
मांझा दोरा असतो गो, दोरा असतो, मांजाचा दोरा असतो.
हा हा
हे का नाही रोल आणि हे पतंग. आणि मुलं का नाही आमच्या सिटीमधले आईताचे दोन दातच येईना गेलेत.
दाताचाच काय प्रॉब्लेम झालाय की आईला
दाताचा प्रॉब्लेम आता दवाखान्यात जावंच लागणार आहे. गेलतो दवाखान्यात, पण ते डॉक्टर म्हणले येईल, पण ते काही येईना गेले,
येईल. आणि दुसऱ्यांदा पण गेलते, त्यांनी म्हणे यायलेत, पण आई म्हणाली की ई ना गेले.
आलेच नाही, दिसणंच गेलेत ग.
मला वाटायला यायले, दिसायला थोडं थोडं पाणी.
अ दाखवावं लागणार आहे आणखी एकदा. चला तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आलेलो आहोत मंदिरात. कसा गोंधळ चालू आहे ह्या दोघांचा. खूप दिवसातून असं त्यांना वेळ भेटलाय, सहसा भेटत नाही आमच्यासोबत वेळ. आणि इकडं हे तळ आहे मोठं, ह्याच्या आधी पण मी व्हिडिओ केलाय <laughs> पण ते असं पूर्ण दाखवलं नव्हतं, इकडं आले नव्हते मी.
कारण
त्या इकडं कारंजा वगैरे होत्या, मस्त होतं इकडं. आता हे का नाही मस्त तार वगैरे लावून घेतली. खरं आहे.
इकडं आतमध्ये काहीतरी आहे, ते मला माहीत नाही, <laughs> मी तुम्हालाही सांगू शकत नाही. मला माहीत नाही ना, त्यामुळे मी सांगू शकत नाही. पार्क आहे सगळं खेळण्यासाठी, छान वाटतंय. हे पूर्ण असं पार्क आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. पण हे आम्ही दुपारच्या वेळ आलोत, त्यामुळे हे सगळं बंद आहे.